सत्तेसाठी सातत्यानं आतुर असलेल्या नागड्या लोकांनी परिस्थितीने ज्यांना उघडं केलंय अशा लोकांना नैतिकता शिकवण्याचा मूर्खपणा करता कामा नये. परंतु देवेंद्र फडणवीस भाजपानं महाराष्ट्रामध्ये तोच उद्योग चालू केलेला दिसतोय. देवेंद्र फडणवीसांच्या आईला न दिलेल्या शिव्यांचं भांडवल करत देवेंद्र फडणवीसांचे बॅनर मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. आणि ते बॅनर लावताना काय लिहिलंय त्या बॅनरवर, तर त्या बॅनरवर लिहिलंय, इतिहास हा कर्तृत्व लक्षात ठेवतो, शिव्या लक्षात ठेवत नाही. बरोबर, इतिहास हा कर्तृत्वच लक्षात ठेवत असतो, शिव्या लक्षात कधीही ठेवत नसतो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा इतिहास जो लक्षात ठेवणार आहे ना, तर तो त्यांचं कर्तृत्वच लक्षात ठेवणार आहे. व्यक्तिगत सुडापोटी म्हणजे सुडाग्नीनं पेटलेला, सुडाग्नीनं आंधळा झालेला एक व्यक्ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फोडण्यासाठी वेगवेगळी रूपं धारण करतो, रात्रीचे वेगवेगळे वेश धारण करून रात्री चोराप्रमाणे फिरतो आणि ती शिवसेना फोडतो. ती शिवसेना फोडण्याचा जो पराक्रम या देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे तो म्हणजे अनैतिकतेचा कळस नव्हता का? ते अनैतिकतेनं ते शिखर नव्हतं का ते अनैतिकतेचं? म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा हा पराक्रम सुद्धा महाराष्ट्रामधनं कुठे जाईल? महाराष्ट्रात तो टिकूनच राहील ना. आणि दुसरा पराक्रम त्यांचा म्हणजे ती अजित पवार ज्यांच्यावर सिंचनाचे आरोप आहेत त्यांना सत्तेमध्ये पुन्हा परत घेणं, चक्की पिसिंग म्हणणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं, म्हणजे जे चक्की पिसिंग करणार होते तुरुंगात जाऊन त्यांनाच पुन्हा आपलंसं करणं, हा देवेंद्रचा पराक्रमच आहे ना. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचारी म्हणून ज्यांच्यावर आरोप केले त्यांना आपल्याजवळ घेतलं, जे देशद्रोही म्हणून ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते प्रफुल्ल पटेल असतील, ते नाशिकचे सुधाकर बडगुजर असतील, त्यांना मांडीवर घेऊन बसले देवेंद्र फडणवीस. अहो, जो अतिरेकी, ज्याला आतंकवादी अतिरेकी म्हणतो ते सुधाकर बडगुजर हे तर त्या सलीम कुत्ताबरोबर नाचले होते म्हणे. आणि ते असे म्हणजे अतिरेकी असोत, भ्रष्टाचारी असोत, देशद्रोही असोत, ह्या सर्वांना म्हणजे राजकारणाचा चिखल करण्याचा, राजकारणातली नैतिकता रसातळाला नेऊन ठेवण्याचा पराक्रम हा देवेंद्र फडणवीसांच्या नावावरच नोंदला जाणार आहे महाराष्ट्रामध्ये. याविषयी कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही, कारण कोण कोणत्या वेळी नैतिकता गुंडाळून ठेवून कोणत्या पक्षात जाईल आणि ही गोष्ट ती आर्थिक बाबीतून घडते आहे.
का तुरुंगात जाण्याच्या भयातून घडते, पण घडवणारा म्हणून जे काही नाव लौकिक जो मिळवलाय तो देवेंद्र फडणवीसांचाच आहे ना. अप्रत्यक्षपणे त्या गोष्टी मागे देवेंद्र फडणवीसांचंच नाव जोडलं जाईल ना. म्हणजे शिव्या देणं लक्षात ठेवलं जाणार नाही हो, मान्य आहे, पण देवेंद्र फडणवीसांची पंचज्ञानेंद्रिय म्हणून ज्यांची ओळख करता येईल. अहो देवेंद्र फडणवीस बोलत नाही, देवेंद्र फडणवीसांचा जो जर त्यांची वाणी, देवेंद्र फडणवीसांची वाणी जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर गुणरत्न सदावर्तेकडे बघायचं. गुणरत्न सदावर्ते म्हणजे सातत्यानं विष्ठायुक्त दुर्गंधी तोंडातनं स्रवतो तो माणूस, वाहते त्याच्या तोंडातनं, इतक्या शिव्याची लाखोली असते. तो देवेंद्र फडणवीसांच्या वाणी ही, अहो ते लाड असतील, प्रसाद लाड म्हणजे जर खरोखर या देवेंद्र फडणवीसांचा गुण बघायचे असतील तर त्या प्रसाद लाडांच्या ठिकाणी बघावेत. आणि या देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व जर कोणी बघायचं जर असेल तुम्हाला तर ते नितेश राणेंकडे पाहणार. त्या नितेश राणेंच्याकडे फार मोठं कर्तृत्व ते जे आहे ते देवेंद्र फडणवीसांचंच कर्तृत्व आहे. अहो ते जे पडळकर आणि हाके यांचे जे काही अतिशय सोज्वळ सात्विक चेहरा आहे ना त्यांचा, तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा चेहरा आहे तो सात्विक अतिशय. आणि ते अजित चव्हाण यांच्या तोंडातून जे आता सध्या गटार गंगा वाहिली 2 दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलाबद्दल बोलताना, ते म्हणजे खऱ्या अर्थानं जर देवेंद्र फडणवीसांच्या गुणांचं, कर्तृत्वाचं, नैतिकतेचं, शिव्या देण्याचं, जर देवेंद्र फडणवीस फक्त नामानिराळे राहतात पण करून तर तेच घेतात ना. म्हणजे गुणरत्न सदावर्ते आरक्षण देतात फडणवीस, पण कोर्टात जातात सदावर्ते. कोण पाठीराखा कोण आहे त्यांचा, नेमकं काय आहे? त्यांना एवढं माध्यमांवरती इतक्या पद्धतीनं त्यांना झेललं जातं, त्याच्या पाठीमागं कोण आहे? आणि खरंच इतिहास हा पराक्रमच लक्षात ठेवील तुमचे. आणि तुम्ही शिव्या देण्यासाठी, इतरांना शिव्या देण्यासाठी जी पोसलेली माणसं आहेत ना ते सुद्धा लक्षात ठेवले जातील, कारण तो तुमचा पराक्रम आहे. कारण तुम्ही इतिहास पराक्रम लक्षात ठेवतो ना, कर्तृत्व लक्षात ठेवतो ना, तर हे तुमचं कर्तृत्व म्हणजे गुणरत्न सदावर्ते हे तुमचं कर्तृत्व आहे. लक्ष्मण हाके तुमचे कर्तृत्व आहे, ती तुमची वाणी आहे. तुमचा चेहरा म्हणजे तो प्रसाद लाड, तो हा तुमचा सात्विकतेचा चेहरा आहे. अहो तो अजित चव्हाण ते जो जो बोलतो तो सुद्धा म्हणजे ह्या सर्वांनी मिळून या सर्वांच्या गुणधर्मानं म्हणजे जगातल्या सगळ्यात सर्वात सगळ्याशिवाय एकत्रित करून जे बनवलेलं रसायन होतं ना ते म्हणजे ही लोक. आणि ही लोक निर्माण करण्याचं श्रेय कुणाला जात असेल आणि हे कर्तृत्व कुणाचं, तर देवेंद्र फडणवीसजी हे कर्तृत्व तुमचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी तुमच्या आईला खरोखर शिव्या दिल्या असं वाटतं तुम्हाला? अहो मराठी माणूस कधीही आईला शिव्या देणारच नाहीये, कारण त्याची आई आणि तुमची आई वेगळी असा मानणाऱ्यापैकी त्याची संस्कृतीच नसते आणि त्याचे गुण पण तसे नसतात.
ज्या क्षणाला तुम्ही आक्षेप घेतला त्या क्षणाला अगदी मोठ्या मनानं माघार घेतली, म्हणले अरे बोललोच नाही आणि चुकून जर शब्द गेला असेल तर ती मी माघार घेतो. तर बॅनर लावता मुंबईमध्ये, काय बॅनर लावता? देवेंद्र फडणवीसांच्या विषयी त्यांचे पराक्रम सांगण्याचेही बॅनर लावा, राजकारणाचा चिखल कसा केला देवेंद्रांनी, त्यांचा पराक्रम कसा आहे ते बॅनर लावा. बॅनर लावायचेत ना, गुणरत्न सदावर्ते जशा शिव्या देतो त्यांच्या पाठीमागचं कर्तृत्व हे देवेंद्रच आहे ते सांगा. म्हणजे हे कर्तृत्व खरोखर महाराष्ट्रामध्ये जे काही म्हणजे नैतिकतेचा म्हणजे नैतिकतेला अनैतिकतेमध्ये राजकीय नैतिकता शिल्लक न ठेवण्यामध्ये सर्वात मोठा मुकुटमणी कोण असेल तर तो म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत. आणि ते देवेंद्र फडणवीस जर आज माझ्या आईला शिव्या दिल्या आणि ही म्हणजे ही आमची संस्कृती नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा, अरे नेमका छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र केवळ तुम्हाला कधी आठवतो? तो तुम्हाला कोरटकर काय बोलले त्यावेळी आठवत नाही, सोलापूरकर काय बोलले त्यावेळी आठवत नाही, तो भिडे काय घाण करतो त्यावेळी आठवत नाही, तुम्हाला कधी आठवतो? तो कोश्यारी काय बोलला होता त्यावेळी सुद्धा तुम्हाला कधीही छत्रपती शिवाजी महाराज आठवले नाही. म्हणून जरांगे पाटील न बोललेल्या शब्दाला जोडण्याकरता तुम्हाला छत्रपती आठवतात. नशीब की महाराष्ट्राचं की तुम्हाला आणखीन छत्रपती शिवाजी महाराज आठवतायत. यदा कदाचित पुढे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आठवायचे सुद्धा नाही आहेत अशी एकंदरीतरित्या परिस्थिती दिसते. कारण राजकारण ज्या पद्धतीनं तुम्ही त्याचा चिखल केलाय, त्याची गटारगंगा करून ठेवली आहे, हे सगळं श्रेय देवेंद्र फडणवीसांना जातं. खरंच इतिहास हा कर्तृत्व आणि पराक्रम लक्षात ठेवतो, परंतु जे म्हणजे रावणाला लक्षात ठेवतोच ना, रामाला जसा लक्षात ठेवतो इतिहास तसा रावणाला पण ठेवतो. मग आता जसा पांडवांना लक्षात ठेवतो तसा कौरवांना सुद्धा लक्षात ठेवतो. शिव्या लक्षात नाही ठेवत पण कुकर्म नक्कीच लक्षात ठेवतो. आणि तुमचे कर्म सुद्धा ज्याला तुमची भाजपा कर्तृत्व म्हणते ते सुद्धा लक्षात ठेवले जातील. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.